नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला, आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर ते पण असं की मला एक रेसिपी बनवायची होती, म्हटलं चला तुमच्यापर्यंत पण शेअर करावा आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि रेसिपी नक्कीच बघा, रेसिपी नक्कीच बघा, तुम्हाला आवडली तर तुम्ही पण करा, नाही का. तर चला म्हटला बनवूयात. आणि तसं पण मी आता जास्त व्हिडिओ वगैरे काही घेत नाही, पण आज अचानकच वाटलं घ्यावा, चला तुमच्यासोबत पण शेअर करावा. तर चला फ्रेंड्स, आमचा अजून चहा बाकी आहे, तर चहा वगैरे घेते आणि रेसिपी बनवायला. आणि चला व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला रेसिपी दाखवते मी आज काय बनवणार आहे, कशापासून बनवणार आहे. तर चला तोपर्यंत या चहा घ्यायला. चहा घेतल्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पाहिजेत कच्चे होळगे. तर मी घेतलेत, मी दोन्ही पण भाजून ठेवलेत, म्हणजे कच्चे होळगे भाजून पण ठेवलेत, कच्चे पण ठेवलेत थोडेसे. तर बघा, तर मी आता हे गिरणीतून दळून आणणारे हे आहेत कच्चे होळगे. तर भाजल्यावर ते लाल लाल होतात, हे कच्चे ते म्हणून असे दिसतात. तर चला मी गिरणीतून पीठ दळून आणलं आता, आणि हे ह्या पिठाचं बनवायचं आहे आपल्याला आता. हे कच्च्या होळग्यांचं पीठ आहे आणि इकडे शेजारी भाजलेले. तर चला पीठ मळायला घेण्या अगोदर आपण आधी मसाला बनवून घेणार आहे. तर त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतले. त्यासाठी घेतले मी थोडेसे तीळ, काळे तीळ भाजून घेतलेत, खोबरा भाजून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतले, दोन ते तीन कांदे भाजून घेतलेत आणि लसणाच्या पाकळ्या आणि खडा मसाला घेतला आहे, धने वगैरे. तर बघा आता मी हा मसाला मी मिक्सरमध्ये काढून घेते आणि नंतर आपण पीठ मळायला घेणार आहोत. तोपर्यंत मसाला बनवून घेऊयात. आणि हे मी फोडणीसाठी ठेवलं आहे थोडंसं लसूण आणि खोबरा. तर बघा आता आपण याचा मसाला बनवून घेऊयात. तोपर्यंत कोणत्याही भाजीसाठी पा पाट्यावरचा मसाला हा एकदम चांगला असतो, पण आपल्याकडे आता एवढा वेळ कुठे राहिला आहे, त्यामुळे चला मिक्सरलाच काढून घेऊयात. तर बघा आपला मसाला तयार आहे, तुम्ही बघू शकता हा बनला आहे काळा मसाला. आणि चला मी जे रेसिपी बनवणार आहे त्यासाठी हा काळा मसालाच योग्य असतो. चला आपला रेडी आहे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर चला मी एका ताटमध्ये पीठ घेतले आणि त्यामध्ये आपण थोडंसं बघा आता कॅमेरा पकडाय कोणी नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय. तर चला मी आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, आपल्याला हवं तसं थोडंसं घालायचं. त्यानंतर मी ते त्या पिठामध्ये टाकणार आहे थोडीशी लाल तिखट, म्हणजे तुमच्याकडे जो मसाला आहे असेल तो तुम्ही घालू शकता. तर मी थोडंसं लाल तिखट टाकते आणि थोडीशी हळद टाकते.
चला त्यानंतर मी थोडंसं या पिठामध्ये तेल पण घालून घेणार आहे, कारण हे पीठ एकदम चिकट असल्यामुळे ते हाताला खूप चिकटतं नाही का. तर त्यासाठी थोडंसं तेल घालते. तेल घातल्यानंतर ते हाताला जास्त चिकटत नाही, तर मग त्यामुळे मी तेल घालून घेतलं. आणि चला आता मस्त मिक्स करून घेऊयात आपण. सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी घालूयात. पाणी घालून थोडंसं मस्तपैकी आपण त्याला मळून घेऊयात छानसं असं. तर चला तुम्हाला दाखवायला बी होत नाही नाही का एवढं, कारण त्याला कसं मोबाईल पकडायला कोणतरी पाहिजे किंवा ठेवण्याची जागा व्यवस्थित पाहिजे. तर आता इथं किचनवरती कुठं ठेवणार मोबाईल नाही का, त्यासाठी चला आता आपलं पीठ रेडी झालं आहे मळून, छानसं असं मळून घेतलं आहे मी. मला जसं योग्य वाटेल तसं मी मळलं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने मळू शकता. तर चला आपलं पीठ म मळून झाले. आता आपण पुढची प्रोसेस तयार करूया. तर त्याआधी मी आता घेतलं एक पातेलं. आणि आपल्याला कसं आहे माहिती आहे का, मी जे काही बनवणार आहे तोपर्यंत आपल्याला मसाला आधीच पाण्यामध्ये म्हणजे फोडणी देऊन उकळत ठेवायचं आहे. तर चला तीच प्रोसेस करते मी आता. आणि व्हिडिओ बनवताना कसं आहे, आमचं पिल्लू खूपच बडबड बडबड करत असते, त्यामुळे मी स्वतः बोलत नाही व्हिडिओ बनवत असताना, म्हणून मी बोलत नाही, कारण तिचं मध्येच चालू असते काहीतरी आणि आवाज खूप येतो घरामध्ये नाही का, त्यामुळे मग मी बोलत नाही, निवांत रेकॉर्डिंग करायची असते. तर चला आता मी पातेलं तापत ठेवलं होतं, आता त्याच्यात तेल घालून घेते. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार सगळं काही वापरू शकता, पण मी आज माझी रेसिपी सांगते तुम्हाला नाही का. तर चला आपण आता फोडणीचं साहित्य घालून घेऊयात. आणि त्यामध्ये मी टाकणार आहे आता दोन तीन कढीपत्त्याची पानं. तर मस्त तडका बसेपर्यंत त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला आपला जो मसाला असतो तो, म्हणजे लाल तिखट वगैरे काही तुम्ही जे वापरत असाल तो मसाला. तर चला इथं मसाला घालून घेऊयात आपण.
अस्मिता, तो मेथी होती ना ग? हा होती मेथी ला.
आणि त्यानंतर आपण मिक्सरला जो मसाला काढला आहे तो घालून घेणार आहोत. तर बघा किती छान असा सुगंध येत असेल, तुम्हाला तर कळतच असेल, कारण मस्त अशी फोडणी बसली मसाल्याला. काही पण म्हणा फ्रेंड्स, पण चुलीवरच्या जेवणाशिवाय चव नसते नाही का. चुलीवरती कशी एकदम मस्त दगडाची ठिकरी वगैरे त्याची फोडणी द्यायची आणि पाट्यावरचा मसाला, जेवण खूपच स्वादिष्ट असते. पण आता कसं सगळेच गॅस गॅस गॅसवरतीच करतात नाही का, कारण गॅसवरती पटकन पटकन बनतं त्यामुळे. तर चला इथं आमच्या शेटला माहीतच नव्हतं व्हिडिओ चालू आहे, ते अचानक आले, कारण त्यांना व्हिडिओ तेवढं जास्त यायला आवडत नाही, पण ते अचानक आल्यामुळे थांबले नाही का. तर चला मी म्हणजे तुम्ही तुम्हाला जसं लागेल तसं पाणी घालून घेऊयात. आता मी इथं दोन तांबे पाणी टाकणार आहे. कसं माहिती आहे का, मी जरा मोठंच पातेलं ठेवले, झाकण ठेवल्यावरती म्हणजे नाही का कधी कधी उकळीमुळं पाणी बाहेर येते, मसाला सगळा निघून जातो, त्यासाठी मग मी मोठंच पातेलं ठेवते. चला इथं मी हात वगैरे स्वच्छ करून घेते, कारण अजून आपला आपली बाकीची रेसिपी म्हणजे बाकी आहे ना, ती बनवायची आहे. तर चला इथपर्यंत आलो आहे आता, आता इथून पुढची रेसिपी चालू करते. तर त्यासाठी म्हटलं चला हात मस्त स्वच्छ करून घ्यावेत. आणि चला आता मी टाकणार आहे चवीनुसार मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आमच्या घरातले कालवा असतो, म्हणजे आमच्याच नाही, जिथं लहान लेकरं असतात तिथं असंच असतंय नाही का. तर त्यामुळं मग आमच्याही घरात जास्त कालवा असतो, त्यामुळे मग मी व्हिडिओ म्हणजे बनवायलाच घेत नाही शक्यतो, कारण मोबाईल बघितला का सगळे मोबाईल मोबाईल पाहिजे असं असते त्यामुळे. तर चला आपलं पीठ मस्तपैकी झालं असेल, आता घेते आता रेसिपी बनवायला. बघा पीठ तर चला फ्रेंड्स, मला जे काही बनवायचं होतं ते मी बनवायला घेतलं आहे, पण झालं असं की ते तुम्हाला दाखव कसं नाही का असं समजे ना मला. तर त्यामुळे मी यांना बोलते मोबाईल नीट पकडा तुम्ही, हे दिसत नाही मी जे काही बनवते ते. आणि याचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा हा, म्हणून मी तुम्हाला नाव नाही सांगत. तर तुमच्याकडे काय बोलतात याला, याचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर पहिल्या म्हणजे आमच्या सासूबाई वगैरे त्या आहेत ना, त्या सगळ्या बायका कशा पाट्यावरती बनवतात किंवा पोळपाटावरती बनवतात. आणि मी पण म्हणजे पोळपाटावरती बनवते, पण आता जाऊ द्या, किचन बी आहे नाही का आपला, आणि ताट बी मोठीच होती पीठ मळायला घेतलेली, तर मग म्हटलं तिच्यातच बनवावा. पण माझं काय झालं आहे, माझा हात दुखतोय ना, त्यामुळे मला एवढं म्हणजे जमत नाही, थोडा त्रास होतोय, पटपट बनवता नाही येत. तरी पण मी बनवावं असं वाटलं मला, म्हणून मी बनवायला घेतलं. तर मी हळूहळू का होईना पण मग ही रेसिपी पूर्ण करणार आहे. आणि म्हटलं चला तुम्हाला पण शेअर करावा, त्यासाठी मी व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली. नाहीतर माझा हात दुखतोय, मी व्हिडिओ पण घेतला नसता, हळूहळू बनवून घेतला असतं, पण तरी पण चला म्हटलं नाही का. तर तुम्ही बोलाल हात कशाने दुखतोय, तर आत्ताच म्हणजे एक महिन्यापूर्वी आम्ही दोघं पण म्हणजे माझे मिस्टर आणि मी गाडीवरून पडलेलो, तर तेव्हा माझ्या म्हणजे हाताला खूप लागलं होतं. तर ते काय झाले, जखम वगैरे बरी झालेली, पण हाताला ला ते म्हणजे मुक्का मार लागलेलं आहे ना, ते दुखतं आहे आता नाही का, असा पीठ वगैरे मळताना तर त्रास होतो आहे, पण मग तरी करावंच लागते. तर चला आपली रेसिपी बघा तुम्ही. आणि मी काय केलं आता ताट बाजूला ठेवली, कारण ते जे हात दुखतोय तेच हातानं मग मला ते एका ताटा म्हणजे ताटामध्ये एकाच हाताने बनवता येत नव्हतं. आणि किचन मस्त स्वच्छ पुसून घेतले आणि त्यावरती बनवते. तर बघा अशा आकाराचं बनवावं लागतंय आणि दिसायला पण खूप छान वाटतंय आणि खायला तर वा एकदमच मस्त. तर तुम्ही पण एकदा नक्की ही रेसिपी करून बघा, तुम्हाला कशी वाटते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि काय होतं ना, जेव्हा मोबाईल पकडायला कोणी नसतं ना, म्हणजे आपल्याला काय त्याच्यात एवढी आयडिया नाही आहे, तर मग ते मोबाईल वगैरे पकडायला नसलं की मग काय होते, व्यवस्थित दाखवता येत नाही, नाही का. तर चला जवळपास आपले आता बनवून झालेत, जे काही बनवायचं होतं ते बनवून झाले. तर हे शेवटचे स्टार्टिंग, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवा.
दिसलं कशाला भांडण.
आणि गावाकडे करतात बरं का भरपूर, म्हणजे शहरात काय माहीत नाही, कंटाळा करत अस असताना कारण जास्त वेळ लागतो त्यामुळे, पण गावाकडे बनवतात. तर बघा हे असं बनवलं आहे मी आणि याचं नाव तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगावं. हे ना याचं नाव मी तुम्हाला नाही सांगत, तर तुम्हीच मला सांगा. तर बघा किती छान असा आकार नाही का देऊन काहीतरी नवीन. तर ह्या पिठापासून खूप काही बनवता येतं बरं का, भरपूर रेसिपी आहेत. तर जेवढ्या शक्य होईल तेवढ्या मी तुम्हाला दाखवेन. तर चला आपण ज्या मसाल्याला फोडणी दिली होती त्या मसाल्याला मस्त छानशी अशी उकळी आली आणि आप आता आपल्याला ह्या उकळीमध्येच आपल्याला हे टाकायचे. तर बघा मी असं एक एक करून सोडणार आहे याच्यात.
गणेश छोटे छोटे दी त्यांचे छोटे छोटे झाली. काम काम जमा एक साडी घेतली. आता साडी.
तर चला असे एक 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 करून आपण सर्वच यामध्ये सोडणार आहोत नाही का. आणि ते कसं उकळीमध्येच सोडावं लागतंय, म्हणजे आपला आपण जो आकार दिलेला असतो तो तसाच असतो. तर चला आता थोडा वेळ गॅस फुल करून आपण त्याला छानसं असं शिजू देणार आहोत. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.